प्रभू श्रीरामाच्या विषयी मला असं वाटतं सगळ्यांनी सांभाळून बोललं पाहिजे. प्रभू shreeram या देशाचे आदर्श आहेत. एक आदर्श पुरुष म्हणून आपल्या देशात त्यांचं आपण महापुरुष म्हणून त्यांना म्हणतोच एक, आणि म्हणून मला असं वाटतं अशा आदर्शाविषयी बोलताना तोंड सांभाळून बोलावंच असं मला वाटतं व्यक्तिगतरित्या तरी.
शरद
राम मंदिराचं
पण
पवारांकडे तक्रार करणार
उद्घाटन एकीकडं, त्या
त्यांच्यामुळे तुमची अडचण शिवसेने
शरद पवारांकडे तक्रार करणार.
मला वाटतं ते काय मी माईकवर सांगायच्या तुमच्या कॅमेरासमोर सांगण्याची गरज नाही.
नाही, पण त्यांच्यामुळे या वक्तव्यावर तुमची अडचण
राम मंदिराचं उद्घाटन एकीकडं.
नाही नाही आमच्या काय
वाढलेली आहे ना, कारण शेवटी तुम्हाला असं म्हणतात की तुमचं हिंदुत्व फसवा आहे, तुमचं हिंदुत्व असं आहे, तुमच्या हिंदुत्व
हे पहा, हिंदुत्वाच्या गोष्टी या लोकांनी सांगायची गरज नाही. जे गोमांसाचं समर्थन करणारे भारतीय जनता पार्टीचे लोक आहे, गोव्याचे काय मुख्यमंत्री बोललेले मला माहिती आहे. ते आत्ता कोण क्रीडा मंत्री होते रिजिजू काय बोलले हे चांगलं माहिती आहे. हे हिंदुत्व आम्हाला शिकवण्याची गरज नाही, हे फालतू गोष्टी आम्हाला सांगण्याची गरज नाही. मी आत्ता सांगितलं ना, समजा मांसाहार खात होते, मांसाहार खाते असं म्हणलं तर मांसाहार मग तुम्ही सगळ्यांनी सोडलेलं आहे का? मांसाहार खाऊन तुम्ही आंदोलन करताच ना. तुम्ही तर गणपतीच्या दिवशी मांसाहार मी पाहिलेले आहे कित्येक आंदोलन करण्याच्या घरामध्ये, चतुर्थीच्या दिवशी पाहिले. तुम्ही काय गोष्टी करता? तुम्ही ना काय गोष्टी सांगू आम्हाला?
अडचण शिवसेनेची उठ-
बिलकुल नाही. कसली अडचण आली त्याला? काय अडचण, घाबरायची काय त्याला काय गरज आहे?
सत्तराच्या
चतुर्थीच्या दिवशी मटण खाणारे आणि कोंबडे कापणारे आम्हाला काय शिकवणार?
सत्ताराच्या वक्तव्याच्या विरोधात आपण काय पोलिसात जाणार आहात का, किंवा या संदर्भात आपण काय पावलं उचलणार आहात का विरोधी?
बिलकुल मी सिल्लोडच्या कार्यकर्त्यांना तशी सूचना करेल, शिवसैनिकांना तिथले जिथं या वक्तव्य केलं तिथल्या पोलीस स्टेशनला निश्चित शिवसेनेच्या वतीनं तक्रार देण्याच्या सूचना मी करेल.
दुसरे मुद्दे आहेत दादा, की मनोज जरांगे पाटील हे वीस तारखेवरती ठाम आहेत. नोंदी मिळूनही अधिकारी जातीवाद करतात असं त्यांचं म्हणणं आहे की काही ठिकाणी नोंदी दाबल्या जात आहेत, तिथले जे काही मराठा इतर अधिकारी आहेत ते त्या नोंदी सापडू देत नाहीत किंवा नोंदी दाखवत नाहीत असा त्यांचा आरोप आहे.
ज्या पद्धती